डिअर फ्रेंड्स, कधी कधी आपल्या शरीरात एखादी छोटीशी गोष्ट घडते आणि आपण म्हणतो, ठीक आहे, थोडं दुखतंय, बघू पुढे काय होतं. पण मग हे दुखणं थांबत नाही, वाढत जातं आणि लक्षात आलं तेव्हा ते एक गंभीर रूप घेतलेलं असतं. असंच काही कॅन्सरचंही आहे. आज आपण खास करून पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात दिसणाऱ्या कर्करोगांच्या प्रकारांविषयी बोलणार आहोत. कर्करोग म्हटलं की लोक भीतीने थरथर कापायला लागतात, पण जर आपण याबाबतीत वेळेवर जागरूक झालो तर कॅन्सरवर मात करणं अजिबात अशक्य नाही. सगळ्यात आधी बोलूया मुखाच्या कॅन्सरबद्दल. मुखाचा कर्करोग हा भारतात पुरुषांमध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारा प्रकार आहे. यामागचं मुख्य कारण म्हणजे तंबाखू, गुटखा, पान मसाला, सिगारेट यांच्या सवयीने होणारा वापर. अनेक जण गुटखा तोंडात ठेवून काम करत राहतात, तासन तास तो एका बाजूला धरून ठेवतात आणि त्याचा परिणाम म्हणून तोंडाच्या आतील भागात जखमा होतात. त्या बऱ्या होत नाहीत, मग हळूहळू त्या जखमा कॅन्सरमध्ये बदलतात. सुरुवातीला तोंड उघडताना त्रास होतो, जीभ हलवताना वेदना होतात, पण अनेक वेळा आपण याकडे दुर्लक्ष करतो आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. दुसरा महत्त्वाचा प्रकार आहे फुफ्फुसांचा कॅन्सर. फुफ्फुस म्हणजे आपला श्वास घेण्याचा मुख्य अवयव. जर दररोज सिगारेट ओढली जात असेल, प्रदूषणाच्या आणि धुराच्या संपर्कात सतत राहिलं जात असेल, औद्योगिक ठिकाणी रसायनं श्वासात जात असतील तर फुफ्फुसांवर परिणाम होणारच. सुरुवातीला केवळ खोकला, थोडासा दम लागणं, अशक्तपणा ही लक्षणं दिसतात, पण हळूहळू हीच लक्षणं गंभीर रूप घेतात आणि लंग कॅन्सर होतो. तिसरा प्रकार म्हणजे जठराचा कर्करोग. आपल्या पोटात वारंवार जळजळ होणं, अपचन, वजन घटणं, खाल्लं की पोटात दडपण जाणवणं ही लक्षणं सुरुवातीला आपण फारसं लक्षात घेत नाही. पण आहारातील बदल, सतत अन्न फ्रीजमध्ये ठेवून खाणं, आंबट तिखट गोष्टींचा अतिवापर आणि H. Pylori नावाचा बॅक्टेरिया यामुळे जठरात कॅन्सर निर्माण होऊ शकतो. वेळेवर चाचण्या आणि समतोल आहार यातून वाचण्याचा एक मार्ग आहे. आता यकृताचा म्हणजेच लिव्हर कॅन्सर. आपल्या शरीरातील विषारी द्रव्यांचं शुद्धीकरण करणारं अवयव म्हणजे यकृत. पण जर सतत मद्यपान केलं किंवा हेपाटायटिस बी किंवा सी या विषाणूंचा संसर्ग झाला तर लिव्हर कमजोर होतं आणि अशा दुर्बल यकृतात कॅन्सरचा धोका वाढतो. सुरुवातीला फारसं काही लक्षात येत नाही, पण नंतर पोट फुगतं, त्वचा आणि डोळे पिवळसर होतात, थकवा जाणवतो. यासाठी लिव्हरच्या वेळोवेळी तपासण्या, लस घेणं आणि मद्यपानापासून दूर राहणं खूप महत्त्वाचं आहे.
यानंतर बोलूया घशाच्या कॅन्सरबद्दल. हेही एक गंभीर आणि पुरुषांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळणारं कॅन्सर आहे. सिगारेट, दारू आणि तंबाखू यांचा नियमित वापर घशाच्या पेशींना हानी पोहोचवतो. यामुळे बोलताना आवाज बदलणं, गिळताना त्रास होणं, सतत खवखव होणं अशी लक्षणं दिसू लागतात. ही सुरुवात असते, पण जर दुर्लक्ष केलं तर कॅन्सर पुढे वाढतो आणि त्यावर उपचार करणं कठीण होतं. शेवटी एक प्रकार जो वयोमानानुसार जास्त दिसतो तो म्हणजे प्रोस्टेट कॅन्सर. विशेषतः 50 वर्षांवरील पुरुषांमध्ये हा कॅन्सर मोठ्या प्रमाणात आढळतो. लघवी करताना त्रास होणं, वारंवार लघवीला जावंसं वाटणं किंवा लघवी पूर्ण होण्यास वेळ लागणं ही लक्षणं साधी वाटतात, पण ती प्रोस्टेटच्या वाढीचं लक्षण असू शकतात. या टप्प्यावर जर तपासणी केली तर प्रोस्टेट कॅन्सर ओळखता येतो आणि वेळेत उपचार घेता येतात. पण या सर्व प्रकारांमध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे वेळेवर लक्ष देणं. आपल्याला वाटतं हे काही मोठं नाही, थोडं दुखतंय, सावरून जाईल. पण शरीर वेळोवेळी आपल्याला सिग्नल देत असतं. त्याकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरांशी सल्ला घेणं हे शहाणपणाचं ठरतं. एकंदरीतच कर्करोग ही अशी गोष्ट आहे जी तुमच्या दुर्लक्षाचा फायदा घेते. आपण वेळेत लक्ष दिलं तर नियंत्रणात ठेवता येतं आणि अगदी बरं होणंही शक्य होतं. म्हणूनच आजच ठरवा, धूम्रपान थांबवायचं, तंबाखूपासून दूर राहायचं, दरवर्षी तपासणी करायची आणि आपल्या शरीराशी संवाद साधायचा. कारण निरोगी शरीर म्हणजे सुखी जीवन. या बाबतीत तुमच्या काही शंका असतील तर नक्की सांगा. सजग रहा, काळजी घ्या आणि इतरांनाही जागरूक करा. धन्यवाद.